मला ना खरं तर तुम्हाला हे सांगायचं आहे, मला खूप आनंद होतोय, थोडंसं रडायला पण येतंय, पण मी रडणार नाही आहे. ओपनिंगला फक्त आज किती तारीख आहे, 10 आणि 11, एकच दिवस राहिला आणि ऑलमोस्ट सर्व काम झालं आहे, पण लास्टपर्यंत काम काय.
Hey guys, welcome back to my channel. आणि तुम्ही गेस करा की आम्ही कुठे आलो. गेस करायची काही गरज नाही, मी स्वतःच सांगते. आम्ही आलो होतो फोटोशूटसाठी, कारण की बॅनरसाठी आम्हाला फोटोशूट म्हणजे फोटोज हवे होते. सो आम्ही इथे फोटो केले आणि त्यानंतर आम्ही गेलो.
नाही ना, आम्ही इथनं चालत चालत आता आपलं बॅनर छापायला चाललोय. सो तिकडे गेल्यावरती मी तुम्हाला दाखवते कुठे गेले. सगळीकडे फिरायला लागते ना, किती फिरायला लागते. तिकडे AC लावायला आलाय गाळ्यामध्ये आपल्या. सो आता तिकडे हे काम झालं ना की आम्ही तिकडे जाणार आहेत बघायला की त्याने व्यवस्थित लावलंय की नाही.
<laughs>
खुशी देखो, खुशी देखो, थोडी अशी झाली आहे. सो आम्ही आलोत बॅनर बनवायला आणि आम्ही हे वाला शॉप चॉईस केलंय कारण की हे मराठी लोक डिजिटल बॅनर. आम्ही जातो मध्ये आणि आमचं बॅनरचं काम करतो.
दीदीचं नाक दिसते दीदी.
ते वाले पोस्टर ना.
कुठले?
ते हा पोस्टरवरती पण
हो, मग नाही, ते 8x त्याच्यावर काय करायचं? एक फोटो घ्यावा लागेल ना एक.
एक फोटो टाकावा लागेल. हा, आम्ही आता एक प्रिंट बघून जाणार आहे.
8x5चा आहे ना.
बोल,
आता बोल तू,
तू बोल ना, तू छापते आता.
खुशी देखो. चालू आहे बघा. आणि ही आहे मॅनेजर. बघा मॅनेजर बघा कसं कसं आहे. आणि एसीचं काम चालू आहे. सो गाईज, आम्ही इथे आलोय डिमार्टमध्ये आणि आम्ही उरलेलं सुरलेलं सामान घ्यायला आलेत.
सामान घेतोय.
तर आता आम्ही घेऊन देतात आम्ही दोघी बहिणी. तर हिचं म्हणणं काय बघा, पळते बघा आता कशी. काय बोलते तू बोल.
काय नाही,
अरे बोल ना, काय बोलत होती आता?
तुमचेच पैसे जाते.
म्हणजे हिला आम्ही घेऊन द्यायचो हे की नाही ग?
तेच तर, आम्हाला जास्त घेऊ नका, तुमचेच पैसे जातील.
आणि वरतून आम्हाला बोलते जास्त घेऊ नका, तुमचे पैसे जाते.
हे काय बाजू
आणि गेले ते, जे गेले ते आतापर्यंत ते जे गेले ते गेले वा.
ते गेले. वा वा.
आणि हे 400-500 रुपयासाठी ही बोलते.
हा, तुला कामाचीच वस्तू घेता येतात.
फ्रायडे मार्केटला फुलं असतात.
पण नसतात माहिती.
इकडे 130 रुपयाला आहेत.
अरे किती मस्त.
आवडलं असेल तर घे.
बापरे बाप.
गाईस, मी हे बनवते, मला नाही माहित काय आहे, पण मी बनवते. आम्ही झाडूवाली, झाडू पोछावाली, पोछावाली पण आणलंय, पण ती बाहेर आहे. इंडियन काढायची होती, पण ती आता चायनीज सारखी दिसते. आणि हे मी आता काम चालू आहे, मी काढते अजून.
हा, आणि आमचं पण काम चालू आहे.
आणि हे लोक झाडू पोछा करतात.
ये प्रोफेशनल वर्कर. <laughs>
आता इकडे असं बरंच आहे ना, असं हे बघ फिरलंय, तर मी लावून काढणार आहे.
वा. इकडे बसलीये आणि हे तिचं नेम प्लेट आहे. मी तिला गुड आहे गे काहीतरी चप्पल.
ये तो मेरा नाम है.
ये ह्याच्यावरच आहे ना, हे प्लास्टिक काढायचंय, ते आपण नंतर काढूया. आणि हे लाईट वाला आहे माहितीये?
इकडे लाईट आहे.
हा, कसं आहे?
नंतर काढेल मी
<laughs> चेहरा दाखव. <laughs>
असं काढेल, एक एक
नंतर काढ मग.
एक एक काढेल.
हा, हे लाइटिंगचं काम चालू आहे. हे लाइटिंग वाले आहेत, सो हे लाइटिंगचं काम चालू आहे. आणि मेन काम, ही जी लादी फुटलेली होती ना, ही लादी पण आम्ही बसवून घेत आहेत. आणि आपल्याला माहिती आहे का की आमच्याकडे फक्त 2 दिवस बाकी आहेत ओपनिंगसाठी आणि एवढं सर्व काम बाकी आहे. अजून तर फ्लोरिंग लावायचं आहे, लाईटचं काम चालू आहे, नंतर ते बाहेरचं काम चालू आहे. तो प्रॉब्लेम काय झाला माहिती आहे? आम्ही कलर केला होता, पण आता ह्याच्यामध्ये काम झालं तर आता मला परत एक हे लावायला लागेल.
एक 7 मीटर है.
फ्लोरिंग वाले जो सुबह सुबह आ गए आणि मी पण सकाळ सकाळ आली आहे. ही बघा, ओपनिंगला फक्त आज किती तारीख आहे? 10 आणि 11, एकच दिवस राहिला आणि ऑलमोस्ट सर्व काम झालंय, पण लास्टपर्यंत काम करणार कारण आता हे फ्लोरिंगचं काम आहे. आता हे फ्लोरिंगचं काम झाल्यानंतरच आपण फर्निचर टाकू शकतो ना, म्हणून ह्याला सकाळ सकाळच बोलवलंय फ्लोरिंग टाकायला. आता ह्या किती ह्याला 2-3 तास जातील वाटतं फ्लोरिंग टाकता टाकता. सो हे फ्लोरिंग टाकून घेतो. ये है फ्लोरिंग वाले भैया, ऐसा भाई इतना फटाफट काम कर रहे हो.
फ्लोरिंगचं काम तर चालूच आहे, पण हा काचवाला जो आला नाही, त्याचं आपण वॉलपेपर बनवायला दिलेलं बॅनर काचचे, तर तो बोलला मला की थोड्या वेळात येणार आहे म्हणून. हा आहे काचला लावायचा आहे, अजून तिकडे त्या तिकडे लावायचं आहे. अजून तिकडे हे जो रोड आहे ना, ह्या रोडला थोडीशी ऍड करायची आहे. तिकडे मेन बोर्डवरती तिकडे पण कॉर्नरला लावायचं आहे. एक इकडे लावायचा विचार आहे, पण इकडे लावायला का मागे बघत असतील ना, मेन रोड आहे, तर हे झाड दिसते ना, तिकडे मला लावायचं होतं बॅनर, बट मला वाटत नाही की तिकडे मला जागा भेटेल लावायला, कारण की तिकडे लावण्यासाठी मला एक खांबा काढावा लागेल आणि त्याच्यावरती लावायला लागेल, तर ते आपण नंतर करूया. सध्या मी खूप दमली आहे सर्व करून. हमारा बोर्ड
हे बघ.
आणि हे वाला मोठा बोर्ड आहे जे आम्ही इथे लावणार आहेत. एक वाला त्या खांब्याला लावणार आहेत आणि एक तिकडे मेन सर्कलला लावणार आहे, ते तुम्हाला जाऊन दाखवते मी थोड्या वेळात. आणि हे ग्रँड ओपनिंगचं बोर्ड आहे, तुमचंच आहे. <laughs> ग्रँड ओपनिंगचं बोर्ड लागणार आहेत ना, तिथे तिथे आम्ही जाऊन तुम्हाला दाखवणारच आहेत की कुठे कुठे आहे. सो मी तुम्हाला जसं सांगितल्याप्रमाणे एक इकडे आहे, एक इकडे लावणार आहे आणि एक त्या खांबाला, जिथे जिथे विजिबल असेल ना तिथे तिथे आम्ही लावणार आहे. आणि हा जो मेन रोड आहे ना यशवंत सृष्टीचा, तिकडनं आम्ही पूर्ण असे पूर्ण यशवंत सृष्टीला लावणार आहेत, जिथे जिथे पटकन विजिबल होईल. तर मला खूप आनंद होतो, कारण की
पोस्टर वरती मोना दीदी बघितली.
<laughs> मी थोडीशी जाडी दिसते, पण ते DSLRचा इफेक्ट असेल कदाचित, किंवा मी थोडीशी जाडी पण झाली असेल. पण ठीक आहे, खरं तर तुम्हाला हे सांगायचं आहे, मला खूप आनंद होतोय, थोडंसं रडायला पण येते, पण मी रडणार नाहीये.
मला ना आले तुफान मी
जिद्द ना सोडली, गोड गोड गोड, जिद्द ना सोडली जीव घेत. मला हे सांगायला आनंद होतोय की हे सर्व मी आणि गोट आणि माझे फ्रेंड सर्कलने सगळं मला हेल्प केली आहे आणि आम्ही हे सर्व केलंय. सो पूर्ण तुम्हाला व्हिडिओ दाखवेलच मी कुठे कुठे काय काय लावणार आहेत किंवा काय करणार आहेत ते. आणि मला तुम्हाला इंडोरचं पण दाखवायचं आहे की काय केलंय आम्ही. हे छोटे छोटे बोर्ड्स आहेत म्हणजे मी तुम्हाला मगाशी बोलले की ते खांब्याला लावायचे आहेत वेगवेगळ्या ठिकाणी. सो ते आहेत, तुम्हाला दाखवतेच मी.
आता सांगायला लागेल.
हा मेन रोडला पोस्टर लावलाय, हा मेन रोड आहे. हा गुड, इथे समोर लावलेला आहे. <laughs> कुठे आहे?
कुठे ग?
<laughs> गाईज, तर मी आहे ना आपलं म्हणजे काय असतं ग्रँड ओपनिंग, तर ग्रँड ओपनिंगच्या दिवशी आपण आपलं हार लावतो शेटरला वगैरे, तर तोरण बोलतात ना त्याला, काय बोलतात, तोरण.
ओपनिंग
तर मी मार्केटला विचारायला गेली की बाबा कितीला येते तोरण, त्याने मला 1500 ते 1600 रुपये सांगितलं.
तोरणवाला हार.
10 फीट, किती फीट, 10 फीटचं. तर मग मी मम्मीला फोन केला की नक्की एवढ्यालाच असते का, तर मम्मी बोलली हां तेवढ्यालाच येईल. मग जानूने आयडिया दिली थोडी की आपण एक काम करूया ना, आपण घरीच बनवूया. ऑलमोस्ट आपण सगळं तर घरीच बनवतो, जसं माझ्या लग्नाचा तुम्ही ब्लॉग बघितला असेल तर आम्ही ऑलमोस्ट घरीच बनवलंय सगळं. तो आम्ही नेहमी पैसे वाचवायचा प्रयत्न करतो हर एक गोष्टीमध्ये. सो मग मम्मीला मी सांगितलं की एक काम कर, सुट्टी फुलं घेऊन ये, आपल्याकडे इथले टॅलेंटेड लोकं तर आहेतच जे चांगलं तोरण बनवू शकतात. सो ऑलमोस्ट ह्या लोकांनी आम्ही तिकडे खालती मगाशी तुम्ही बघितलं ना, आम्ही बॅनर लावत फिरत होतो इकडे तिकडे. सो आम्ही जस्ट घरी आलो तिथपर्यंत अर्ध तोरण रेडी आहे गाईज. तुम्हाला मी दाखवते बॅक कॅमेऱ्याने.
हे थांबा.
आहे अर्ध तोरण
आजी दाखव आजी.
आणि मम्मीने पण बनवले ऑलमोस्ट. आणि ही आमची मल्टी टॅलेंटेड आजी,
आणि इकडे आमची व्हेजिटेरियन कॅट आहे जी हवाला पाला खात होती.
तिच्या पोटात दुखत असणार.
नाही ती अशी खात, तिला आवडत.
तर गाईज हे आम्ही घरच्या घरी तोरण बनवलंय. इतकं म्हणजे ते लोक देतात तितकं नाहीये, पण इतकं बस झालं, खूप झालं.
ते लोक त्याच्यापेक्षा भारी बनवलाय.
हे आम्ही घरी बनवलंय आणि हे खूप सुंदर आहे, खूपच सुंदर आहे.
गाईज, आमच्या ओपनिंगला या सांग.
हो.
गाईज, आमच्या जान्हवीच्या सलूनच्या ओपनिंगला यायचं
हा
<laughs>
सगळ्यांनी.
शांती.
यायचं तुम्ही आमच्याकडे.
आमची व्हेजिटेरियन कॅट.